दंगल घडवण्याचा प्रयत्न झालेला आहे थोडा समोर न्यायालयाच्या निर्णयानंतर तिथल्या लोकांनी स्वतः ते अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलं आणि ते अतिक्रमण काढण्याची सुरुवातही त्यांनी स्वतः केली त्याच वेळी ही सगळी जी मंडळी दंगलीमध्ये दिसतायत या मंडळीने जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दगडफेक केली जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तयार केला आणि म्हणूनच त्यांच्यावर कडक कारवाई जी आहे ती करण्यात येते पाणी टंचाईचा विषय संजय राऊत म्हटलं सरकारची अनास्था आहे त्यामुळे पाणी टंचाईकडे मध्ये एका बारा वर्षाच्या मुलीचा मृत्यू पाणी आणताना दिलेला आहे त्याबरोबर सहा सहा लोकांना चेन करावी लागते तिथं पाणी काढण्यासाठी पाणी लोकांचा मृत्यू निश्चितपणे जिथे टंचाई आहे तिथे आपण कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत कलेक्टरने त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करायचा आहे किंवा त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीने पाणी पुरवठा करता येईल तो करायचा आहे आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये एप्रिल आणि मे हे दोन महिने असे असतात की ज्या काळामध्ये खूप भागामध्ये पाणी टंचाई तयार होते प्रत्येक जिल्ह्याचा पाणी टंचाईचा आराखडा आपण तयार करतो त्या आराखड्यानुसार ज्या ठिकाणी टंचाई होणार आहे त्या ठिकाणच्या उपाययोजना ज्या ठरवायच्या असतात त्याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आपण निधी देखील उपलब्ध करून देतो त्यामुळे अशा प्रकारची घटना जर कुठे होत असेल तर तिथे काय अडचणी आहेत हे आम्ही समजून घेऊ आणि त्यातनं गावामध्ये हे सगळं घडलंय तिथं पंतप्रधानांची जी पाण्याची योजना आहे घर जल हर घर नळ ह्या झाल्या मात्र तिथे बघा आता मला आगा माहिती नाही पिछा माहिती नाही कुठे झाला हे माहिती नाही पण तुम्ही पण तुम्ही सांगितलं मुळामध्ये मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की तिथे कुठे प्रॉब्लेम असेल तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू आपण भगवद्गीतेचा सन्मान हा आंतरराष्ट्रीय पातळीवर झालायच्या यादीमध्ये भगवत गीता आणि नाट्य समावेश करण्यात ही भारतासाठी आनंदाची बाब आहे याचं कारण आहे की भगवद्गीता हा केवळ धार्मिक ग्रंथ नाही आहे जीवनाचं सत्य सांगणारा विचार हा भगवद्गीतेतनं त्या ठिकाणी प्रतिपादित झालेला आहे आणि आपलं जे नाट्यशास्त्र आहे हे अतिशय प्राचीन आहे ते मग त्याला जर युनेस्को मध्ये जागा मिळत असेल तर आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची